भोगवटा वर्ग 2 ते 1 ची सर्व प्रलंबित प्रकरणे निकाली काढा, हंसराज अहिर. वरोरा व भद्रावती तालुक्यातील भोगवटा वर्ग 2 ची वर्ग 1 मध्ये वर्गीकरण करण्यासाठीची प्रलंबित व नव्याने दाखल केलेली प्रकरणे येत्या आठवडाभरात निकाली काढावी, असे निर्देश राष्ट्रीय मागासवर्ग आयोगाचे विद्यमान अध्यक्ष हंसराज अहिर यांनी विनय गौडा, जिल्हाधिकारी चंद्रपूर यांना दिले. वरोरा, भद्रावती या दोन्ही तालुक्यांमध्ये भोगवट वर्ग 2 मधून भोगवट वर्ग 1 मध्ये परिवर्तित करण्यासाठी मागासवर्गीय व अन्य प्रवर्गातील शेकडो शेतकरी बांधवांची प्रकरणे प्रलंबित असल्याच्या तक्रारी राष्ट्रीय मागासवर्ग आयोगाकडे दाखल झाल्याने ही प्रलंबित प्रकरणे मार्गी लावण्याकरिता मागासवर्ग आयोगाने 4 सप्टेंबर रोजी वरोरा येथील कटारिया सभागृहात महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांसोबत वाटप सीलिंग, भूदान, कुळ, औद्योगिक नगर परिषद क्षेत्र व अन्य जमिनीचे भोगवटा 2 ते 1 करण्याच्या मागणी अर्जावर ही सुनावणी घेतली. मागासवर्ग आयोगाचे राष्ट्रीय अध्यक्ष हंसराज अहिर यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झालेल्या या जनसुनावणीला आयोगाचे सल्लागार व अन्य अधिकारी तसेच जिल्हाधिकारी विनय गौडा, उपजिल्हाधिकारी कुंभार, वरोराचे उपविभागीय अधिकारी जेनित चंद्रा, वरोराचे तहसीलदार योगेश कौटकर, तालुक्यातील शेतकरी बांधव बहुसंख्येने उपस्थित होते. या जनसुनावणीमध्ये मार्गदर्शन करताना हंसराज अहिर यांनी दोन्ही तालुक्यातील सर्व प्रकरणे शेतकऱ्यांच्या हिताशी निगडीत असल्याने ती व्यवस्थित हाताळून प्रशासनाने या प्रकरणात तातडीने निर्णय घेत आयोगास अहवाल सादर करावा, अशा सूचना जनसुनावणीस उपस्थित अधिकाऱ्यांना केल्या.